पाणी आवली छत्री छत्री फोटो.
ई प्रवास येरेमाई कती मातेमाई विकृती ना आणू, कती द्वेम भावना मने ना आणू. समाजाची सोबत आपण जन जन्मेन घाले जाऊन आजचे संस्कार दे जबाबदारी आपले आणि तांडे पडे माई संत सेवा भाया तेरस तांडलेन चालू तम हाम एक एक तांडलेन चाले चालेल भूमिका आपल्याला पार पाडे सारू हे सारी वात निभाय सारू ही प्रवास आणि हे प्रवासे माहिती आपण काहीतरी आता शिकेच आणि शिकतानी आपले संसार रूपी जीवनेरो ही जे गाडाच ही जे नावच हे पार लगायचं. काही आयुष्य काही ज्यादा मोठो छे नाही, खूप छोटो छ. शंभर वर्ष आयुष्य माई काही साठ जण बचरे, साठ वर्ष बचरे, काही पासष्ट, काही सत्तर, हमारे बापे सत्याऐंशी वगैरे तर उतरी बचगो, पण आपलो काही खरो छे नाही. हे चालू सत्संग कोणी वर त्रास होत, फार वर त्रास होत होत तू तो ये सारी बातें विचार करताना मी प्रवास संत सेवा भायानं मग मालेगाव तालुका वतीती તમારી.
महाराज वसे जालना देवा हमार मित्र श्रावण गुरुजी आणि सब आहे सगळे नाम तो काही पाठ छेच नाही. योगायोग जीवने मासो वाटो की सत्संग दुसरं काही दिखायची जे स्वर्गेर सुख वेळ तो हेच सत्संग छ. आपण हमारा नायक सरनायक किंवा शेत पालखी अवकरच आपल्या त्यांना जायचं, पण आपण काही आता पालखी इकडे जायचं. आणि सदरपेक्षा क्षेत्र महान पोहरादेवी एक आपण पंढरपूरचं आणि आपण कुलदैवतचं. आज हमारो जवळजवळ योगायोग हे चालू होणं सहावं वर्ष हमारो आणि खरोखरच योगायोग गुरुजी भेटवणू आणि सहावी पंगत आज बंधू साहेब योगायोगी की हमारा ते जो विष्णू राठोड नेहमी जाण कोणी बा पंगत मनच देर मालेगाव, पण योगायोग गुरुजी केला बाबा एवढे काही कोणी छे नाही.
हमारे समय कहीं कहीं सेवा घड़ी जाए करतानी वो हमने ना अग्रस्त देर नंतर हम तारीख देत नाही. आणि असो माऊल असो योग भूतो न भविष्य इजाज उंदीर ते हमें घरे मागो आणि उंदीर जो विचारचे विचार ले सरीक आता बोलताना मग मारो.
मान लीधो कला बापू कवडा मोठो विज्ञानवादी मनक्यार, दूरदृष्टि दृष्टिकोणवादी वाळो मनक्यार आणि वो आत्री मती मातीवरी जे वाटक येत की सर नेहमी केतो रच कलागो हो काळे माई सेवा भाया हमार प्रेम कचा हमार से कवी कचा मांगीलाल भाई कच कलागो हवाम लोकन वगड जाय आर कलागो विमानेर शोध कलागो वो वेळा भाया क्यों गोरमाटी लगाय चाहतो. हा रप्यार कटोरो पाणी वग जाय आपण वीस वीस रुपयारी बाटली पेरेचा पण आपण सदरे कोणी आपण आकवा लगाय कोणी आप आप लगा रे देखा देख. पण बापू त्यावेळेस प्रल्हाद पाटील सेवालाल महाराज.
श्रावण बिहार आग्रह कारण दी दनेपूर्वीच हम तेलंगणा माहिती आहे वसंतराव राठोड प्रबोधनकार आणि मग काले नको श्रावण काही शक्य वचन नावाचं काही करणं आणि हानू काय मने विचारणार vilas ramavat प्रभाती फोन आयो विचार कला नऊ वाजता आपण तयार रोज आपल्या जाहीर छे. म्हणजे देखो ईश्वर कसे पद्धतीची दर्शन करायला आणि म्हणा अत्यंत आनंद वेरोच आणि एक पालखीरे प्रत्येक भाविके समोर मग नतमस्तक थाणीन कुचू की विठ्ठलवाडी ग्रामवासीय लोक पुरे वारी विठ्ठलवाडी ते पोहरागड.
भाई सगळा आपण से कसळचो आपण से टिचो याडियो गोरुम जन्मो पोरिया तारा मुई मटीन सर्जित करे वाळो गोरु न किसुला नाही मोराय वाळो सद्गुरु सेवा भाया सके दकेम साई वाळ याडी मर्यामा तमेन हमेन जन्म देन दुनियान वाट होतावा तमार हमार याडी बाप लदणी राधेवाळ लाखागोर जंगी भंगी मिट्टू भुकिया हीरा रावण रंजा गबरू अलाउदल सामत दादा सामकी याडी जेता भाया जयराम बापू श्रीचंद बापू रामराव बापू महानायक वसंतराव आणि आता जे समाधीस्थळचं काशीनाथ बाबांना नवण करताना मग vilas ramavat भुकियारो जय सेवालाल. कारभारी गोर गावण्या आणि विठ्ठलवाडी तांडेती हमार जे काही सेवा भाया विचारधारा लेताणी जे दळ जे सेवा भायार अनुयायी करताणी एक सेवा भायार विचार प्रचार करते करते तांडेनं जगाते जगाते आज आपण ये नगरी माई आता पूछेसा तमार शेर कोटी कोटी नमन करू छू. कारण लारेर काही दनेती तांडो तांड मलक मलक फरेर बाद जवळपास भारते माई तांडो फरे मायचं आणि लारेर काळेर माई तांडो लदणी केताणी आपण पाच डिसेंबर ते बावीस डिसेंबर ताणी आपण बंजाराना एस टी कॅटेगरी लाडू केताणी आपण लदणी गहुली ते दिल्ली काढे. तो जूज आपण जे दळ लिकळो छ जूज हम सेहेचाळीस लोक दळ गहुली ते दिल्ली लेगेच. तो ही स्वरूप आपल्याला बडायच कारण मग તમારે શેર तळजर गाठा ती नवळ करू छू. तम जर देखते हो तो वारकरी संप्रदाय सुरुवात जना की देते जना एक नानक्यासो काहीतरी सात आठ लोक कळप येतो दळ येतो तो, पण आज लाखो भाविक फक्त पंढरपूर जावचं आणि ताकद होतातच. जूज आपण महाराष्ट्र माही तांडाच साडे, पण आपण जर नियोजन केले व्यवस्थित तो साडेपाच हजार तांडेरो दळ आपण उभो कर सकाचा मार भाईयो मार याडियो. कहा तो आपण देखरेचा लारेर दनेती पंच्याहत्तर सहात्तर साल वेगे, पण दशा जे होते ती ऊस दशाचा आपण जरसे जरसे काहीतरी मेहनत करमेलेचा आणि धोळे कपडा घालून बेटे वेलेचा. नाईक साहेब न रेतो तो आपल्याला हे शिक्षण काय होतो तो हे दरी खोरीम शिक्षण जावा होतो तो कोणी. और बाद આપણે जे काही लीडर पैदा होगे फक्त स्वतः घर परिवार लीडर पैदा होगे आणि या या पक्ष मोडरो कोणी वो पक्ष जावा काही, वो पक्ष मोडरो कोण काही वो पक्ष जावा काही, आत्राज हिनेवाळ लीडर हमारे वेगे आणि समाजेर सत्यानाश होतो जारोज मार भाई. करताळे आपले ना हे सेवा धड माध्यमेती भारतीय जवळपास अठ्ठावीस राज्य सात केंद्रशासित प्रदेश जोडेर काम आपण हातम लिदेचा करताळे मग विठ्ठलवाडी तांडेर भाई बंदेर मारी याडे भेनेर कोटी कोटी नवळ करूची. का तो जे लोक सेवा भाया रामराव बापूर विचारधारा ती पक्के रच वो सत्यवादी रच आणि वो शेलिया शेलियान जायवाळ रच, वो नेक काम करायचा वनुर दलेर माई कुणसी बदी आयनीच, वो नेक काम करेवाळ लोक रच, वो दळेर लोक रच, वो अनुयायी लोक रच आणि वो क्रांतिकारी रच, वोच सेवा बाहेर विचारधारा आणि सेवा बाहेर बोल घडायवाळ रच. करताणी मग विठ्ठलवाडी तांडेवाल्यानं नवण करू तम अतरा घणमेती पगेती चालते चले आरेचो आपण एक दी किलोमीटर घेतोय आपल्या माहिती ताकद खतम जावच. का तो वो दन छे नाही लारे दन चले गए पण तम वो हिम्मत बांधून आमेलेचो उ सेवा भाया તમાર माहीत छ, उ सामकी आडी તમાર माहीत छ, उ धरवणी आडी તમાર माहीत छ, उ रामराव बापू તમાર माहीत छ. करताणी ताकद तमेन मळी छ. कारण मार भाईयो मार याडियो मार भेनो आयवाळा तेने मेरो मोटो स्वरूप जे ते कारवा उभो कर मेलेचो તમાર कोटी कोटी नवण करू छु. काही की वरती परती बी लोक आवच पण नियोजन रेनी, खायर व्यवस्था रेनी, पाणी पावसेर दन रच कती हॉल्टिंगेर व्यवस्था वेनी. पण आय वाले दनेमा हम जो दिल्ली रेकी की देते दिल्ली जाय स्थाने हमें ना सिख लोग सुद्धा मदत की दे, हमें ना पटलिया लोग सुद्धा मदत की दे, हमें सिंधी मारवाड़ी लोग सुद्धा मदत की दे. आणि कोरे गोरे न साईवेस केवळ सेवा भाया वो आशीर्वाद दिलो आणि पाचुरे पुल हेटा हमें दर्शन then चलेगो, पातुरेर पुल हेटा हमें दर्शन then चलेगो. कारण जाती तो पा, पातुरे ताणे हम लोग परेशान. हमार सोबतेर जे काही लोक हेते ते वो केला की हम तार सोबत आते कोणी भी, हमारी व्यवस्था वेरी कोणी, हमार खार व्यवस्था वेरी कोणी, बाटी व्यवस्था वेरी कोणी, भी हम दिल्ली ताणे मर जाया. वो दिल्ली में बाम पड़चा, दिल्ली में ठंडी रचा, दिल्ली में दंगो है जाया, हम लोग मर जाया. हनुकरण से बाई बापड़ी डम चमके लागी वनुर मात्र माई आपण काही असे अवदसा लोक माध्यम घाल दिने आणि पातुरेर वो मोठे ब्रिज हेड हम सेवेर उतर गे. सुरेश महाराज असोनारो मार्कनाताणी रोय लागो भिया आपण आपण काही क्रिया लोकून काही मुंडो दकाळ्या भयार लदणी रामराव बापूर सपनो अधुरो ने जाया पण आपण तांडेवाळ्यान मुंडो काही दकाळा. पण मन विश्वास येतो vilas ramavat नेक काम करेलो छ. vilas ramavat तर फजिती सेवा भाई वेदेवाळो कोणी आणि आज बी वोस दशात मग काम करू भाईयो. मन कैक लोक छोडन चले गे, मग हार मानो कोणी चू हार मानो कोणी. ओ शिकवाडी विचारधारा सेवा भाई रामराव बापूर विचारधारा नायक साहेब विचारधारा ले निकलो छु. आज भी एकलो फरतो हिंडरो छु आणि महाराष्ट्र कोणी तो भारतीय एकोणतीस राज्य माई पूछताना एकलो vilas ramavat आहे मार भाईयो. उ वात होत घडी मार्कंती से लोक जाय लागे जाय लागे पण सेवा भाया काही होऊन काही नको चमत्कार घडो आणि होत पंजाब येते एक संत उतरो, पंजाब येते संत उतरो वसो मनख्या मग कराई देखो कोणी असोरा तांडेवाळे तम पूछ लेणो की विलास म्हणजे हमेन वात कोचा ही वात खर्च खोटच. असोलार सुरेश महाराज ना आणि वो जे काही बाय मंडळी लेंगी ती मारसोबत आहे ती उ महाराज जाते बरोबर से लोक मार पगे पडगे भिया काय बी हेगो तर चालाय मर जाय केला पण हा ओटो कोणी जावा. उ महाराज हमाती दी मिनिट वाते किदो आणि गड्डी गड्डी नोटे काढो आणि शे मनख्याने पाचशे पाचशे रुपया देऊन होते ती चलो गो गुरुद्वारा होते ती येन चलो गो नांदेडे ना हमार लोक होते ती जे लिकळे लदणी वा तो दिल्ली बावीस डिसेंबर होटो फरे पच्चीस डिसेंबर ताणो केरी काही डुकरोचा केरी काही हायवेरोज करण एक मनक्या कोई काकी कोणी आत्री मोठ एनर्जी आत्री मोठ ताकद हो सेवा बाहेर मातीर माहिती विचारधारा माहिती करतानी मग તમારા आजी कोटी कोटी नवळ करू छू તમે महाराष्ट्र माई कोणी तो भारतीय माई कधी बी अडचण नाही तो vilas ramavat हार्द करलो તમાર सोबत्यांचा जत बी अडचण आहे तो हम लोग તમાर सारो हजर वे जाया. ई दळ आत्राच कोणी तो भारतीय दळ बी लिकळे तयारी तमे हमेन करीत मार भाईयो. ओरे सारू सेवा दळ नामेती जे काही हम विचारधारा लेताणी प्राध्यापक वसंत सर आपण श्रावण सर जेडी सर जे काही विचारधारा ये लोक विचारधारा करताना महाराष्ट्र लोक आमचे उभे वेगेचा आणि आयवाळे दळम ही वाट घडेवाच करताना महाराष्ट्र दळ उभो विय आयवाळे दळम ही शेतमेन देखेन मिळावचं करताना मग તમે आजी एक कोटी कोटी नवण करूचू. आता आहे जो हमार सर लोक वो सुद्धा आता सपोर्ट किदेचा ओनूर सुद्धा मग नवण करूचू. कहा तो सेवा भाया कोचा देवा घय मळे वाच घय बाजो तब तमार नेकी रकाडो તમાર नेकी रकाडो તમાર माई सत रे दो सतेर लक्ष्मी फेर बांध होटो आवाज घेताना सेवा भाई वात केंच लोगोचा आणि सत्य दिरिया तो आयवाळो दन आपणो करण मसेन विनंती करू छु. आणि सेवालाल महाराज की, डॉक्टर रामराव महाराज की, महानायक वसंतराव नाईक की.